कारण त्यांनी सहज घेतल्यामुळं त्याला थोडी ते आल्या सरकार करतो कारण आत्ताच मुडं पडलं आहे की तिथं आंतरवालेलं आंदोलन सुरू आहे पुढे त्यांनी बसवलं त्यांनी बसवलं आम्ही गोरगरीब ओबीसींना स्थानिक लोकांना दोषच देत नाही त्यांचा ना दोषच नाही घेऊन आधी लावतो याचा तो स्वभाव आहे हो त्याला तिथं दंगल घडून आणायची त्याला दंगल घडून आणायची वाद घडवून आणायचा संघर्ष करायचा पेटवा पेटवी करायची गोरगरीब अडचणीत आली पाहिजे ओबीसी आणि गोरगरीब मराठीसुद्धा अडचणीत आली पाहिजे ही धंदाच आहे त्याचा पहिल्यापासून त्याच्यामुळं त्याने त्याच्या त्यानेच सांगितलं असेल आपल्या गाड्या फोडा दगड हाना गाड्या फोडा मी बरोबर करतो काहीच थावणी द्या तिथं जाऊन त्यांना डावचा त्यांना काही वाईट बोला ऑटो ऑटोमॅटिकच आटो, मग लोक उचकत येत म्हणजे त्याला ते ढावचायची ला सवय लागली आहे खुन्नस खुन्नाशीसारखं बोललं की मग मा ऑटोमॅटिकच माणसाला राग येतो त्याचे ते स्वभाव आहे हो त्यांनी मग त्याच्या त्याच्या गाड्या त्यानेच पडल्याचं मला शंभर टक्के डाउट आहे त्याच्यावरती का शक्यता असू नये का शक्यता असू नये तुला इथं साधलं नाही इथं ओबीसीत मराठ्यात मी नाही दंगल होऊ दिली म्हणून का शक्यता असू नये तू तिकडं कुंकड गेला तू तिकडं पण साधायला लागला तिकडं सुद्धा गोरगरीब लोकांना सांगायला लागला <लागें> स्वतःच्या गाड्या फोडून घ्या आता गोरगरिबांचा लॉस होणार गाडीचा गोरगरीब गोर तू ना ही ही धंदा त्याचा पहिल्यापासून मी इथं होतो मी नाही होऊ दिलं इथं काहीच म्हणजे त्याला असं दम निघत नाही जाती तीड राज्यात निर्माण करायच्या दगली घालायची त्याचं स्वप्नही गृहमंत्र्यांनी फडणवीस साहेबांनी समजून घेणं खूप गरजेचं आहे फडणवीस साहेब मी तुम्हाला विनंतीपूर्वक सांगतो आणि साहेबांना सुद्धा तुम्ही त्याच्यावर लक्ष ठेवा की राज्यात दंगल नाही त्याला राज्यात शांतता नाही पाहिजे विनाकारण तोच त्याच्या लोकांना गाड्या फोडायला लावीन घो गोरगरीब मराठ्यावर आरोप करायला लावीन आणि गोरगरीब मराठ्याला त्रास द्यायचे तो काम करेल माझ्या बीड जिल्ह्यातल्या एकाही मराठ्याला त्रास नाही झाला पाहिजे आणि मी पालकमंत्र्यांना सुद्धा सांगतो बीडच्या की माझ्या लोकांना त्रास होता कामा नये हे जाणून बुजून येणेच गाड्या फोडायला लावेल आणि माझ्या मराठ्यांना बीड जिल्ह्यातल्या त्रास द्यायला लावत त्या त्रौन मातोरे गावातल्याही लोकांना त्रास नाही झाला पाहिजे आणि बीड जिल्ह्यातल्या मराठ्यांनाही त्रास झाला नाही पाहिजे तुम्हाला मी प्रामाणिकपणानं सांगतो की फड्या करतोय त्याच्या नादी लागून तुम्ही गोरगरीब लोकांवरती अन्याय करू नका मराठी नसता याचे परिणाम मराठा समाज राज्यातला गप्प बसणार नाही आहे तुम्ही जर हमिषा अमिषा असंच करत गेलात तर मराज्यातला मराठा समाज गप बसणार नाही कारण हे छगन भुजबळ सगळ्या जाती धर्मात ते निर्माण करी विक मराठ्यात कर तुम्ही मी मे, सांगितलेलं गृहमंत्र्यांनी आणि पालकमंत्र्यांनी समजून घ्या की हे दंगल घडून आणणार याला इथंच दंगल घडून आणायची होती पण त्याचे डाव मी या आंतरवालीच्या शिवावरतीच त्यांनी मुपोश बसवलं इथंच छगन भुजबळात दंगल घडून आणायची होती पण मी तो संघर्ष होऊ दिला नाही दंगल होऊ दिली नाही त्याचा तिथं डाव फेल गेलेला म्हणून इथं सुद्धा मला दाट शक्यता वाटते की, की ते छगन भुजबळनंच हे सांगितलं की आपण आपल्याच गाड्या फोडून घ्या तिथं जाता येताना मुगम काही बोला आणि मग आम्ही बरोबर त्या गावावर आरोप घालतो कारण इथं तसं झालेलं आहे आमची दहा महिन्याची परवानगी असताना त्यांनी नाकारायला लावली आणि आमच्या समोर परवानगी मिळाली ही छगन भुजबळ इतका मस्तीत आलेला माणूस आहे की याने जाणून बुजून इथं ह्या गोष्टी केल्यात आंतरवादीच्या आसपास पण इथं आम्ही तरी काय होऊ दिलं नाही तो शंभर टक्के मला डाऊट आहे आणि शक्यता का असण्याचं कारण नाही शक्यता असू शकते की याने जाणून बुजून त्यांच्याच लोकाला सांगून गाड्या फोडायला लावल्या आरोप गोरगरीब मराठ्यावर घालायचा गोरगरीब मराठ्याला शिव्यायला लावायच्या आणि पुन्हा म्हणून हो सत्तेत असल्यामुळं सत्तेचा दुरुपयोग फडणवीस साहेबांचा आणि शिंदे शिंदेसाहेबांची ताकद तो वापरितो आणि सत्तेचा गैरवाप गोरगरीब मराठ्यावर करतो त्या गावातल्या मातुरी गावातल्या एकाही मराठ्यांना त्रास होता कामा नये आणि इतर जातीच्याही मातुरी गावातल्या कोणालाही त्रास होता कामा नये आणि बीड जिल्ह्यातल्या मराठ्यांनाही त्रास होता कामा नये मी पालकमंत्री सांगतो तुम्ही मराठ्यांवरचा अन्याय बंद करा तिथल्या एकाही माणसाला त्रास होता नये नसता मराठी नसलेले तिकडे जातील सगळ्या राज्यात दोन समाजात जातीय सहलोग अबाधित राहा यासाठी आपण काय आवाहन करणार करतोय मी आत्ताचं उदाहरण दिलं तुम्हाला ताजर मी पहिल्यांदाच सांगितलं होतं की सरकार पुरस्कृत आंदोलन आहे आंतरवालीच्या पुढे बसले कुणी दोन चार दिवस मान्य नाही केलं पण स्वतः छगन भुजबळ म्हणला हा अमयच लोक आहेत मीडियाचा बांधवा मी सांगितलेला डाऊट शक्यता ही सत्य निघाली त्याला ते नादच आहे ओबीसीचे नेते राज्यातल्या गोळा करायची चिथवणीपूर भाषण द्यायला लावायची दंगली परत असली भाषा मराठ्यांच्या नेत्याला श्या मराठ्यांच्या जातीला श्या मला शिव्या हातोपाय तुडू असं बोलायला तेव्हा लावतो आमची परवानगी त्यांनीच रद्द करायला लावली त्यांना परवानगी मिळाली तो ला ला काम ते करतो त्याला तिथे जंगल घडून आणायची येता जाताना एखादी गाडी चालली ती फोडायची किंवा त्या गावात राहणाऱ्या उडीगुदरी रा, गावात राहणाऱ्या मराठ्यांची गाड्या फोडायची त्यांच्या राण्या करायचा किंवा आंतरवालीतल्या भेटीसाठी जर राज्यातले मराठी तिथून चालले त्याची गाडी फोडायची आणि म्हणायचं हेच काहीतरी म्हणले जाता येतं म्हणून बोलली म्हणजे तिथं असं करून त्यांना दंगल घालायची मी छगन भुजबळचा डाव होता मी ते हणून पाडला